Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
चिमुकल्यावर हल्ला करणारा बिबट्या जेरबंद. राहुरी तालुक्यातील ताहराबाद येथे 5 वर्षीय चिमुकल्यावर बिबट्याने हल्ला केल्याची घटना घडली होती. त्यानंतर वन विभाग प्रशासनाने तत्काळ घटनास्थळी दाखल होऊन बिबट्या पकडण्यासाठी पिंजरा लावला होता. अखेर 2 दिवसानंतर ताहराबादमध्ये तळ ठोकून बसलेला बिबट्या पिंजऱ्यात कैद झाला. त्यामुळे वन विभागाच्या प्रयत्नांना यश आले. जगताप वस्तीवर एका शेतात लावलेल्या पिंजऱ्यामध्ये बिबट्या कैद झाला. या बिबट्याला डिग्रस नर्सरी येथे हलविण्यात आले. गेले काही दिवसांपासून बिबट्याने गावातील अनेक जनावरे फस्त केली होती. त्यामुळे ताहराबाद गावासह परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. बिबट्याच्या भीतीने शेतकरी शेतात जायला घाबरत होते. आता बिबट्या पकडल्याने ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. यावेळी वन परिक्षेत्र अधिकारी युवराज पाचरणे, वनपाल शेंडगे भाऊसाहेब, वनरक्षक शंकर खेमनार, समाधान चव्हाण आदी उपस्थित होते.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.